Akola तल्या बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांची ACB चौकशी सुरू आहे. या प्रकरणी आता एसीबीनं देशमुख यांचा मुलगा शिक्षण घेत असलेल्या शाळेशी संपर्क करून त्यांच्या शैक्षणिक खर्चाचा तपशील मागवला. आमदार Nitin Deshmukh यांच्या मुलांच्या शिक्षणावर शाळेत प्रवेश घेतल्यापासून आतापर्यंत आकारण्यात आलेल्या संपूर्ण शैक्षणिक खर्चाची माहिती ACB कार्यालयात तात्काळ सादर करावी असे या पत्रामध्ये नमूद करण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आमदार Nitin Deshmukh एसीबीच्या रडारवर आल्यानं राजकीय वर्तुळात आता चर्चेला उधाण आलं. Nitin Deshmukh यांची आता ACB कडून चौकशी सुरू असल्याची माहिती समोर येते. सोबतच Nitin Deshmukh यांच्या मुलांच्या शिक्षणावर आतापर्यंत नेमका किती खर्च झाला याची माहिती सुद्धा आता एसीबीनं मागवली आहे. दरम्यान निवडणुकीच्या तोंडावर ही सगळी एसीबीची कारवाई सुरू असल्यामुळे राजकीय वर्तुळात आता चर्चेला उधाण आलं. Nitin Deshmukh यांची ACB चौकशी सध्या सुरू आहे. सोबतच त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर आतापर्यंत किती खर्च झाला याची माहिती सुद्धा ACB कडून मागवण्यात आली. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर सध्या नितीन देशमुखांची ही ACB चौकशी सुरू होत असल्यानं आता चर्चेला देखील चांगलंच उधाण आलं.
Zee 24 taas.